बघा, दिवसभर काम करून आल्यानंतर संध्याकाळी बघा ही घरची कामं करायची असतात. बाईने किती जरी कमवलं आणि किती जरी तिचं वय झालं तरी तिला घरची कामं करावीच लागतात. एक मुलगा होण्यापेक्षा दोन मुली व्हायला पाहिजे होतं मला. आमचं आयुष्य पैदाच नाही व्हायला पाहिजे होतं. काही घरची कामं सांगितली ना, बिलकुल घरची कामं नाही करणार. आता टायपिंग करायला जातो म्हणून कधीचं गेलंय, पूर्ण 8 वाजल्यापासून 9:30 होतात ते. हा टायपिंग करूनच येतोय अजून पण. आणि पहिली गोष्ट त्यांनी टायपिंग पण केलेलं नाहीये. आमच्याकडे सक्सेसफुल डायरेक्टर आहे जो स्वतःचा चॅनल बंद ठेवतो आणि दुसऱ्याचे चॅनल ग्रो करतो.
ग्रो करतो.
त्याला स्वतःच चॅनल ग्रो नाही करता येत आणि दुसऱ्याला डायरेक्ट करतो. कसं करायचं चॅनलला ग्रो सांगा तुम्ही.
काय बोलायचं?
PSI नाही झालेला माणूस सगळ्या PSI घडवतो आणि कधी शाळेत नाही जाणारा माणूस ट्युशन चालवतो. अशा पद्धतीचं आमच्या घरात कधी चॅनलच ओपन नाही केलेली लोक चॅनल ग्रो कशी करायची आम्हाला टिप्स देतात.